काय राणी, एवढं सकाळी सकाळी कसं काय बोलवलं मला? हा, काय झालं? हा, ते बी साडेनऊ वाजता काय झालं? कोणतं आणि आवाज त्या काय बदल्यासारखा वाटू राहिला होता फोनवर, काय झालं का?
गोष्टच तशी आहे, गोष्टच तशी आहे सागरजी, गोष्टच तशी आहे.
पण काय झालं, काय झालं पहिले मला क्लिअर क्लिअर सांगतो सांग राणी, काय झालं तो?
सागरजी, आई ना बाबा माझंवालं लग्न एक अ, गावातला मुलगा आहे श्याम म्हणून, त्यानं मला सकाळी प्रपोज पण केलं, पण मी त्याला नाही म्हटलं. मला वाटलं की झाली बा गोष्ट तिथं सॉल्व, पण नाही. बाबानं मला काल रात्री विचारलं, म्हणे श्यामसोबत तुझं लग्न लावून देऊ म्हणे आम्ही, म्हणे चांगला पोरगा आहे असं तसं. आणि खरंच पोरगा गिरगा चांगला आहे तो. आता मला नाही एकदम शॉकच बसलं, कारण की एकदम डायरेक्ट घरपर्यंत गोष्ट गेली माझ्या.
हा, पण अं, तुला तर लग्न करायचं नाही म्हटलं ना तुला, तुला कॉलेज करायचं आहे म्हणे तू, मग हे अं, अचानकच कसं काय आलं मधात?
म्हण नाही आहे लग्न करायचं, पण बाबा नाही म्हणते आज ना उद्या लग्न तुझं करूनच द्या लागन म्हणते, तर मग अं, आता कर म्हणते. आणि तसंही बी म्हणते आपण म्हणते त्या म, म्हणजे श्यामच्या घरच्या लोकायला विचारू म्हणते, त्याचं नाव श्याम आहे त्या पोराचं, तर गावातलंच आहे, तर घरच्या लोकांना विचारू म्हणते, जर म्हणते ते लग्नानंतर तुला शिकू द्या तर आपण करून टाकू म्हणते. आणि मला माहीत आहे त्याच्या घरचे लोक थोडे अं, नवीन विचाराचे आहे, तेवढे काही आहे नाही ते, तर मला शिकू देणार, तेवढं काही हे नाही. तर हेच मी सांगासाठी अं, म्हणजे मला ना गमत नव्हतं, तुम्हाला सांगूशा वाटत होतं.
अगं पण तुला लग्न करायचं नाही आहे हा, तूच म्हटलं, आणि तुला मा तुला मला हे म्हटलं की माझ्यावर तुझं प्रेम आहे पण मी लग्न करू शकत नाही, आणि त्या मुलावर तुझं प्रेमही नाही आहे, तरी तू म्हणतो की तुझ्या घरच्या लोकांना अं, म्हणजे तुझं त्याच्यासोबत लग्न लावून देणार आहे म्हणून. तुझी काय इच्छा आहे? तू तर लग्न करणार नाही म्हणतो ना, मग तुझी इच्छा आहे का लग्न करायची त्या मुलासोबत?
माझी इच्छा नाही आहे त्या मुलासोबत लग्न करायचं, पण कसं आता बाबा म्हणते ना, तर मग बाबाच्या समोर नाही जाऊ शकत ना मी, तर बाबा मला कसं अं, देणारच त्याच्यासोबत माझं लग्न लावून.
तुझं मला अवघडच दिसते का राणी, खूपच अवघड दिसते तुझं मला. हा, माझ्यावर तुझं प्रेम आहे, त्या दिवशी मला तुला सांगितलं, मी फो- फोन नाही केला दोन तीन दिवस, तर तू तुझा चेहरा कसा झाला होता हा, आणि तू नाही कबूल केलं माझ्यावर प्रेम आहे म्हणून, आणि मला माहित आहे तुझं माझ्यावर प्रेमच आहे, पण माझ्यासोबत तुला लग्न करायला प्रॉब्लेम आहे, लग्न करणार नाही म्हणतो, आणि त्याच्यासोबत त्याच्यावर तुझं प्रेमही नाही आहे, तरी पण तू म्हणतो की मला करावंच लागेल त्याच्याशी लग्न. मला काही समजत नाही तुझं, मला सांग ना गं तुझं काय आहे काय नाही तर. हा, मी कन्फ्युज होतो कधी कधी. बघ, तुझ्या मनात जे काही आहे ना आणि जे काही तुझं लाईफमध्ये आहे ते सगळं सांग. कसं आहे प्रेमात का नाही अं, कोणत्या गोष्टी लपून ठेवणं काही फायद्याचं नाही आहे. हा, तुझं जे आहे ते आहे, मला सांग.
सर काय सांगू मी, मला मला ना म्हणजे मला आता असं वाटत आहे की म, तुम्हाला फसवल्यावानी, कारण की काय सांगू सर, तुम्ही तुम्ही ना म्हणजे मला माहीत आहे, मी जर तुम्हाला सांगितलं ना माझ्या लाईफमधलं अं, जुनं, तर अं, तुम्ही मला सोडून जा आणि तुम्ही माझ्यासोबत बोलणार नाही.
अगं पण आता तुझे बाबा तिकडे लग्न करून देऊन राहिले तर त- तसं बी तुझं तुझं लग्न झाल्यावर मला तुझ्यासोबत बोला न बंदच करावं लागेल ना. त्याच्यापेक्षा मला सांग तुझं काय आहे काय नाही, सगळं क्लिअर कर, त्याच्यातून काही ना काही मार्ग निघन.
सर मी कसं सांगू सर, मला ना समजूनच नाही राहिलं, मला क कसं सांगू?
तुला हेच सांगायचं आहे ना राणी की तुझं लग्न झालेलं आहे म्हणून, हेच सांगायचं आहे ना तुला मला?
हां.
सर सर तुम तुम्हाला कसं माहीत? बापरे, म्हणजे तुम्हाला सगळं माहीत होतं?
माहीत होतं म्हणजे तीन दिवस मी तुझा फोन उचलला नाही ना, तेव्हाच त्या तीन दिवसातच मला माहीत होतं, म्हणून मी तुझा फोन उचलला नाही. हो, माहीत आहे मला सगळं तुझ्याविषयी. तुझ्या गावातला मुलगा भेटला होता मला त्या दिवशी आणि अं, म्हणजे त्याची गाडी खराब झाली होती तर मला लिफ्ट मागितली, तर मी तुझ्याविषयी विचारलं ओळखते का म्हणून जनरल, तर अं, त्यानं मला सांगितलं तुझ्याविषयी. तुला खरं सांगू का, तर त्यावेळेस मला खूप म्हणजे असं शॉक बसला होता आणि म्हणून मी नाही का म्हणजे असं रागात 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 म्हण किंवा काय प- पस्तावा काय काय समजायचं तुला जे समजायचं आहे ते समज, पण मला ना तुझ्यासोबत बोलण्याची इच्छाही नव्हती होत. म्हणजे इच्छा होत होती ग, इच्छा होत होती, पण मी त्या तीन दिवस नाही का मला म्हणजे माहीत नाही काय झालं होतं, तर मला म्हणजे एकदम खूप म्हणजे असं टेन्शन पण आलं होतं आणि अं, कसं शॉक्ट बसला होता की तुझं लग्न झालं लग्न झालं. पण मग नंतर तीन दिवसानंतर तीन दिवसामध्येच मला समजावलं की माझं तुझ्यावर खरंच खूप प्रेम आहे राणी आणि मला तुझ्यासोबत लग्न तेव्हा आ- करायचंच आहे. माझ्या घरच्याचा थोडा होईन प्रॉब्लेम आपल्याला, पण मग नंतर अं, मी तुझ्यासोबत आहे ना, मग काय करायचं आहे तुला बाकी. आणि याच्यात तुझी तर गलती काहीच नाही आहे ना. काय झालं होतं का राणी तुझं वालं? मला एवढं काही सांगितलं नाही त्या मुलाने, पण तुझं काय झालं होतं आधी?
सर अम, काय सांगू आता मग सर, तुम्हाला तर आता सगळं माहीत आहे. ते चांगली गोष्ट आहे म्हणा की मी सांगायच्या पहिलेच तुम्हाला सगळं काही माहीत अ, पडलं, कारण माझी हिंमतच नव्हती होत आणि हिंमतही हो झाली नसती तुम्हाला सांगण्याची.
पण झालं काय होतं का तुझं, कशामुळे तुझी म्हणजे डायव्होर्स वगैरे झाला?
सर आता काय सांगू सर, मला ना त्याचं नावही पण घेऊशा वाटत नाही. एवढी नफरत आहे सर त्या माणसाची की मला ना त्याचं नावसुद्धा घेऊशा वाटत नाही. मला ना ते दिवस समोर म्हणजे कसं मला आठवून आठवून ना मला त्रास होते ते, त्याच्यामुळे ना मी विसरायचा प्रयत्न करत आहे. आणि प्लीज सर मला त्यावाल्या लाईफविषयी विचारूही नका तुम्ही काहीच.
ठीक आहे, पण आता मला माहीत पडलं तुझ्याविषयी. आता तरी तुझं म्हणणं सांग बरं मग मला सांग बरं, आताही तू माझ्यासोबत लग्न करायला तयार नाही आहे का? प्रेम आहे सगळंच आहे राणी तुझं वालं. तुला काय वाटते का मी तुझ्या आधीच्या नवऱ्यावानी आहे का असं वाटते का?
काय काय बोलू सर आता मी तुमच्यासोबत, सांगा बरं. हां, तुम्हाला तुम्ही मला खरंच माझ्या आधीच्या नवऱ्यासारखे वाटले असते तर मी असती का इथं आता बसून तुमच्यासोबत? हां, बसून असती का? हा, आता मला फक्त आनंद एवढ्या गोष्टीचा वाटत आहे की तुम्हाला जे माझ्यामध्ये हिंमत नव्हती ना सांगण्याची ते तुम्हाला माहीत पडलं, बस एवढीच ही- म्हणजे एवढंच मला चांगलं वाटत आहे. राहिली गोष्ट तुमच्यासोबत लग्न करायचं, तर मी ह्यामुळेच लग्न नव्हती करत की मला फसवायचं नव्हतं तुम्हाला आणि सांगण्याची हिंमत पण नव्हती माझ्यामध्ये म्हणून. माझं खरंच प्रेम आहे सर तुमच्यावर, खूप प्रेम आहे सर, पण ह्या कारणामुळेच मी तुम्हाला नाही म्हणत होती. अं, आता माहीत पडलं तुम्हाला, आता काही प्रॉब्लेम नाही सर. मी तर तुमच्यासोबत लग्न करायला केव्हाही तयार आहे. तुमच्यासारखा मुलगा थोडी भेटणार मला लाईफमध्ये चांगला.
<laughs> राणी रडू नको, मला आज एवढी खुशी होऊन राहिली ना खरंच तुला काय सांगू. रडू नको फक्त तू तू माझ्यासोबत आहे ना राणी आता? आता माझ्यासोबत आहे ना?
हो सर, तुम मी तुमच्यासोबतच आहे आणि मी तुमच्यासोबत लग्न करणार, पण आता घरी काय सांगू, माझ्यात एवढी हिंमत नाही आहे सर. मी पहिलेपासूनच अशी आहे सर. <laughs> काय करावं, मी पहिलेपासूनच अशी आहे, माझ्या बाबाच्या समोर माझी बोलण्याची हिंमत होत नाही.
काही हरकत नाही, मी तुझ्या बाबाशी बोलीन. आणि माझ्या घरचे माझ्या घरचे थोडं प्रॉब्लेम आहे घर आणि माझ्या घरचे जुन्या विचाराचे आहे, तर ते तुला ॲक्सेप्ट करा नाही करा मला माहीत नाही, पण तरी पण मी तुझ्यासोबत राहीन. हे गोष्ट लक्षात ठेव. लग्न करीन लग्न करीन तर मी तुझ्यासोबत करणार आणि तुझ्या आई वडिलाला पण म्हणजे मी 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 बोलते तुझ्या आई वडिलासोबत, तुला बोलायची गरज पण नाही.
सागरजी, माझं खरंच तुमच्यावर खूप प्रेम आहे. किती चांगले आहे सागरजी तुम्ही, मला शेवटपर्यंत साथ द्या ना पण तुम्ही.
तू फक्त रडणं बंद कर आता राणी, बिलकुल रडणं बंद कर. आजपासून तू फक्त हसत जा. हा, रडणं बंद कर आणि सॅड राहायचं नाही आणि असं चेहऱ्यावर बारा वाजून राहायचं नाही. मला समजलंच नाही ग तुझ्या मागे एवढं दुःख आहे म्हणून. राणी, पहिले सांगा लागत होतं. नाही नाही, तुला पहिले सांगितलं असतं तर मी तुला समजू शकलो नसतो. हा, बरं झालं तुला नाही सांगितलं मला आधी. काय अं, शकुनीबाई, मी माय पोरगी द्यायला तयार आहे बा तुझ्या पोराले श्यामले, पण कसं आहे ना, मी तुला क्लिअर क्लिअर गोष्टी करून देतो. काय तुले काय माया पोरीचं आता जीवनातल्या गोष्टी काही लपून नाही आहे, गावातलीच पोरगी होती, तुला साऱ्या गोष्टी माहीत आहे. हा.
तुम्ही काय बोलून राहिले अनिल? हा, तुमच्या पोरीविषयी आता साऱ्यालाच माहीत आहे, राणीविषयी मलेच काय पूर्ण गावाला माहीत आहे हा? एवढी चांगली पोरगी फसली बा म्हणून. तुम्ही काय बोलून राहिले मला काही समजून नाही राहिलं. चांगल्या शब्दात सांगा, मला समजलं पाहिजे असं.
तर कसं बोलू तुमच्यासोबत शकुनीबाई?
सगळं स्पष्ट करा, सगळं स्पष्ट करा, म्हणजे कसं लग्नानंतर नाही का हे नाही ना ते नाही असं नाही झालं पाहिजे.
आ, शकुनीबाई कसं आहे, अन तुम्हाला फक्त एवढंच म्हणायचं आहे का बा समोर जाऊन राणील तुम्ही टोमणे टुमणे नका मारजा, म्हणजे झालं का नाही बा ते पहिले झालं आहे न मग असं न तसं आणि म्हणून तू तिथं असशील तसं असं झालं नाही पाहिजे बा. हां, आणि तिला लागे सर्व काही येते, सर्व काही आता तुमच्या समोरच माहीत आहे सर्व काही गोष्टी आहे बा म्हणून, तर समोर जाऊन मग असे तुम्ही बदलले नाही पाहिजे.
आता तू अंता मले बो ओळखतच नाही का? हा, तुले वाटते का मी अशी पो- बाई आहे म्हणून? अगर अशी बाई असती न जुन्या विचाराची असती तर त्या घरी पोरगी मागायला आली असती का मी? हा, मले माझ्या मोठ्या पोरानं सांगितलं आणि अनिल बी हो म्हणून राहिले म्हणते ते आले तर म्हणून मी आली बा. हा, आता मी जर जुन्या विचाराची असती, आता त्या पोरीचं पहिलं लग्न झालेलं आहे, मी जर त्या विचाराची असती तर माझ्या पोराला डपटलं असतं, मी कायले आली असती बाई तुझ्या घरी?
नाही, ते तुमचं बरोबर आहे, पण कसं एक वेळा माय पोरीचं ब बरबाद झालं बाई. हा, आणि मला असं वाटते का आता मी कायच्यासाठी देऊ द्यायला तयार झाली माहीत आहे का, पोरगा चांगला आहे श्याम आणि शकुनीबाईले माहीत आहे. आता हे निर्मलाबाई मला म्हणे देऊन टाक देऊन टाक, काहून का चांगली पो चांगली आहे, चांगली राणी सुखात राहील, राणीला कोणता त्रास नाही होईल. हां, आणि माय बी मन श्यामकड पाहून आहे द्यायचं. हां, तर कसं तसंच म्हणजे कसं तसं राहिलं पाहिजे बा म्हणतो. तिले कसे पाहुणे भरपूर येते व आ, शकुनीबाई पाहुणे भरपूर येऊन राहिले, तिले सांगून राहिले, जशी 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 तिची सोडचिठ्ठी झाली न झाली तर लोक सांगते याचं पोरगा आहे त्याचं पोरगा आहे, पाहुणे येऊन राहिले तिले, पण आम्ही घरपर्यंत आणून नाही राहिलो, काहून का हिंमतच होत नाही बिचारी. एक वेळा तिचं असं झालं, दुसऱ्या वेळेस असं वाटते दुसऱ्या वेळेस नाही फसून जा. आ मग काय दहा वेळा तेच काम करावं का हो बाई? आ सांगा बरं शकुनीबाई. म्हणून काय नाही थोडंसं मन नाही का मायावाला जड जड होते व शकुनीबाई.
आणि तुमचा स्वभाव माहीत आहे मला, श्यामही माहीत आहे, म्हणून माय बी म्हणाय बिचारे द्याले तुमच्यावाल्या पोराले. पण अं, आता तुम्ही समजून घे जा बा, समोर मायावाल्या राणीले आ, समजून घे जा.
लढू नको अंता, तुझी पोरगी माझ्या पोरीसारखीच आहे व. हा, लढू नको. तिचं जेव्हा झालं हा असं तर मला किती बेकार वाटत होतो तेव्हा. तर काही होतही नाही, गावगाड्यातली पोरगी आहे, कोणालाही बे बेकार वाटते. आणि त्या पोरीला काय मी सासूरवास करीन का हो? हो अंता, तुला असं वाटू राहिलं का मी त्या पोरीला सासूरवास करीन बा म्हणून? माई मोठी सून तिकडंच राहते मायच्या घरी, पण मी कधी बोलली नाही तिला, तिच्या मतानं करू देतो. हा, कधी त्याच्या दोघांच्या मधात पडत नाही. हा, तुझी पोरगी तर तिच्यापेक्षा कितीतरी दहा पटीनं समजदार आहे व. हा.
अं, शकुनीबाई, हेच बोलायचं होतं आम्हाला, काही नाही दुसरं काहीच नाही बोलायचं होतं, हेच बोलायचं होतं. म्हणजे चांगलं पाहिजे बा माया राणीले. हा, तिनं पहिल्या याच्यात लय दुःख सहन केलं. हा, माया जी इज्जतीसाठी किती तिनं सहन केलं, तर या तर दुसऱ्या वेळेस तिले कसं व्यवस्थित अं, भेटलं पाहिजे हेच आमची इच्छा आहे बा, असं होय, बाकी काही नाही हो शकुनीबाई.
रडू नको अंता, बिलकुल रडू नको, लढू नको अंता, बिलकुल लढू नको. हा, आणि बिंदास पोरगी देऊन दे तू शकुनीबाईच्या घरी, बिंदास पोरगी देऊन दे. ते बाई तर सारायलाच माहिती आहे कशी आहे बा म्हणून, तिचा थोडासाही त्रास नाही आहे सुनीले. हा, आणि काय म्हणते, दुसऱ्या ह्याच्यात मी पडली नसती बाई. हा, पण श्यामची गॅरंटी मी देतो बाई, म्हणून त्या घरी आली मी घरपर्यंत हिच्यासोबत, शकुनीबाईसोबत. अगर दुसरी असती ना तर आली नसती बाई. हा, दुसऱ्याच्या अशा सोयरी मोयरिकेत मी नाही का कधीच बसत नाही बाप्पा, आणि मन मला समजत बी नाही. पण ह्या पोराविषयी नाही का, आपल्या श्यामविषयी मी डोळे लावून गॅरंटी देतो बा त्याच्या, म्हणून मी आले. आणि राणी ते माय मन दुखते, राणी माय पोरीसारखीच आहे. हा, म्हणून मला असं वाटतं की इकडे तिकडे देण्यापेक्षा तुम्ही ते देऊन द्या बा गावातच. दुसऱ्या इकडं काय पाहिलं आपण? हा, एक वेळा तुम्ही पाहिलं होतं तर तसं निघालं ना, हाय का नाही? हात धुवून नशीब थोडी हे होत असते, हाय का नाही? हा, दुसऱ्या वेळेस दिले ना तर कमसे कम तुम्हाला आता इकडं द्याल ना तुम्ही श्यामले पोरगी, तर कसं गॅरंटी आहे इकडली. दुसऱ्या इकडली घेऊ शकता का तुम्ही गॅरंटी, सांगा बरं.
म्हणून तो होय बाई, म्हणून तोय निर्मला बाई आम्ही तयार झालो.
राणीला विचारलं का तू? राणी काय म्हणे तर?
राणीनं काही सांगितलं नाही बाई निर्मलाबाई अजून, राणीनं काही सांगितलं नाही, पण तिचं टेन्शन नका घेऊ तुम्ही, ती ते माय मताशिवाय जात नाही कुठं.
बरं बा, मग ठरल्यासारखं समजू का मग मी? आपण मग का नाही, आता मी अशीच अं, बोलायला आली अं, तुमच्यासोबत. अं, आपण मग नंतर बैठक गिटक घेऊ आणि राणीले श्यामले गी बसू आणि बैठक घेऊन घेऊ एक. हा, पक्क करून टाकू आणि सगळंही करून टाकू नाही?
हो, एक बैठक घेऊन घ्यायची. अं, शकुनीबाईचं मोठं पोरग सून गिनी येत असन तर ते दोन चार जण असे बसून आपण ठरवून घेऊ आणि सकाळचे दिवस काढून सगळे करून टाकू नाही?
चालन ना, चालन चालन तसं.
पकड म्हणजे पकड पकड पकड, ऐ ऐ पकड पकड, थांब थांब तू, थांब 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 पिंकी, पकडलं होतं रे आता. आता सापडली होती बरं या हातात. आ? आता सापडली होती, अजून पाहिजे भल्लीच पाहिजे पिंकी. अरे, अजून उठून पाहिजे का? तुम्हाला पकडूच शकत नाही बाबू, तुम्हाला पकडूच शकत नाही. मी लय पाहतो, लय जोरात, लय जोरात पट- पाहतो बाबू. हात लावणी खेळतो ना माझ्यासोबत, हात लावणी घे ना, घे ना. आता कसा दामपत झाला, हात लावणी खेळतो म्हणते, हात लावणी. त्याला म्हटलं टिप्पस खेळू दे, टिप्पस. नाही नाही, पकडतो मी तुला, पाय ना. सापडली, सापडली, सापडली तू, सापडली. एवढ्या जोरात मारलं नाही तुम्हाला, एवढ्या जोरात. तुला मारलं नाही मी ना, मारलं नाही, तुला पकडलं म्हणून मागून धपकन दिली त्या आळ्या ठेवून. तुम्ही काय मारलं मला? जोरात. तुला मारलं मला, तुला हात लाव म्हटलं, तुला मला धपकन पाठीवर दोन तीन झापडीत ठेवून दिला.
ए, मारामारी नका करू दे, मारामारी नका करू. मारामारी काऊन करताय दोघांचे दोघे? याच्यासाठी खेळता का तुम्ही दोघांचे दोघे?
आजी, हे तुमची नात नाही का पिंकी, ते ना तिनं मारलं मला. मला काय म्हणते, माझ्यासोबत धावाधावी खेळ म्हणते. आणि मग मी आता तिला पकडलं तर ते काय म्हणते, तुला मारलं मला जोरात.
अरे असे खेळ नका करू एकमेकाला मारायचे. हा हो म्हणजे चांगले दुसरे खेळत नाही का तुम्हाला खेळाले? हेच खेळ आहे का? हा नुसते मारत आहे एकमेकाला एकमेकाले, मग तुमच्या माया भांडते एकमेकीसोबत. हा असे खेळा खाली खेळ चालले तुम्ही.
आजी यानंच मारलं ना आजी, मागून टपकन मारलं मारलं पाठीवर टपकन. थांब बाबू, मी मायाला बाबाला सांगतो. आजी मला मारलं नाही तरी म्हणते मारलं म्हणून, म्हणून मी हिच्यासोबत खेळत नाही आणि खेळायला येत नाही.
हो पिंकी, हे पोट्टी आहेत बदमाश. हा हे पोट्टी बदमाशच आहे, नीती बदमाशपणाच करत राहते. का ना दुसरा खेळच नाही का? ते पोरगं म्हणे चांगलं टिप्पस करू टिप्पस करू. हा आणि तू म्हणतो हात लावणी करू आता त्याच्यावरच नाव घालून राहिली आहे ना. अशीच खोटी बोलत असेल बापासोबत.
पिंके, मागं मी ना तुला मारलं होतं तर तुला त्या बाबाला सांगितलं. मग तू आई ना बाबा मायाला आईसोबत भांडायला आले होते. आता तर मी तुला मारलं बी नाही. हा तुला फक्त हातच लावला असा आणि आणि जोरात पकडलं तरी तू खोटी बोलता. आता मी त्यासोबत खेळतच नाही जात जाईन बाई कधीच. शाळेत बी नाही खेळत, आता घरी बी नाही खेळत मी. चाललो मी माझ्या घरी.
बाबू जाऊ नको रे, जाऊ नको, खेळ खेळ तिच्यासोबत खेळ. तुला कोण नाही मा खेळाले आणि तुला कोण नाही हे खेळाले. हा तुम्ही दोघंच आहे का, दुसरे कोणीच नाही का तुम्हाला इथं खेळाले?
आजी हाय, रुद्र गावाला गेला माहित आहे का, आणि बाकीचे आहे माझ्या शाळेत, पण ते दुसऱ्या मौलात राहते ना, आई तेवढ्या दूर जाऊ देत नाही केला रे. मला पिंट्याच आहे केला रे एकटा.
मग पिंक्याच आहे तर दोघे जण चांगले खेळायचे ना बाई. हा हो पिंकी, चांगलं खेळायचं, असं मारामारी नाही करायचं. तो म्हणे तुला टिप्पस खेळतो म्हणे, मग काऊन नाही केली टिप्पस? हा टिप्पस खेळ ना, हा टिप्पस खेळ टिप्पस.
होय पिंक पिंट्या, चल ना आपण टिप्पस खेळू ना. आता नाही सांगत मी माझ्या आईले नाव ते आलं. खरंच नाही सांगशील ना तू नाव? खरंच नाही सांगशील ना आता पिंकी? मग तू आई आणि बाबा मायावाल्या आईसोबत भांडायला नाही येईल ना? नाही सांगत, नाही सांगत. चल आपण खेळू.
हो चांगले खेळायला, चांगले खेळा. हा नाही सांगते पिंकी, नाही सांगते बाबू तुझे नाव. हा खेळ खेळ, भेऊ नको एवढा, भेऊ नको, खेळ.
चल चल मग खेळू. माय बाबा नाही का आज का नाही हे आणते, अं, पेढा सांगितलं मी माय बाबाले पेढा. तू खाशील का पेढा? मी देईन ना तुला पेढा. होय पिंके, पेढा खाशील? खरंच देशील मला पेढा तू? तू तर देतही नाही हो मला त्या बाबानं आणलेलं.
ती दाखवतो मला त्या घरातून. हा, आज देईन ना पेढा. बाबाले सांगितलं मी ना पेढा आणाले. दे जाओ बँकेत आले थोडासा दे जा, तो बी देते ना तुले. अं, देतो ना आजी, देतो. चाल मग टिप्पस खेळू आपण. हा, टिप्पस इथंच फाडतो का ते आण ना, इथंच फाडू ना. अन खडू बिडू आहे का? खडू आता दप्तर मध्ये आहे ना. अं, थांब, मी चुलीतला नाही का हे आणतो. अन ते हे राहते ना काळावाला अं, कोयला, त्या कोयल्यानं फाडू आपण. हा, तू तरी टिप्पस घेऊन ये. बरं बरं. बाय बँके पहिले नाही का मला त्या गावाऱ्याची शेंगा आहे ना, गावाऱ्याची शेंगा, हा तिथं आहे त्या, आणून दे बरं. दे बरं आणून दे. मी का नाही पटपट तोडूनच घेतो त्याले. हा, आणि मग चाय मानतो. आता ये टीम आहे, आण बरं, जा घेऊन ये पहिले, मग खेळत बस. टिप्पस खेळा, काही खेळा मग. हो आजी, हो. थांब, मी शेंगा आणून देतो आणि मग खेळू आपण.